आजकालच्या धावपळीच्या आणि धकाधकीच्या जीवनामध्ये काय होतं ना की बऱ्याच जणांना विटॅमिनची डेफिशियन्सी होऊन जाते किंवा मग डेलीच्या आहारामध्ये किंवा दररोजच्या रुटीनमध्ये अगदी पौष्टिक अन्नघटक घेतले जात नाहीत. आता ही डेफिशियन्सी दूर करण्यासाठी किंवा कमतरता शरीरामधली दूर करण्यासाठी आज आपण एक किलोच्या प्रमाणामध्ये हे अळीवचे लाडू बनवतोय. पारंपरिक पद्धतीने अळीवचे लाडू नारळ पाण्यामध्ये भिजवून बनवले जातात, पण आज आपण अगदी सोप्या पद्धतीने हे अळीवचे लाडू बनवत आहोत. पारंपरिक पद्धतीने जे काही नारळाच्या पाण्यामध्ये हे लाडू भिजवून बनवतात ना, तर ते लाडू काही जास्त दिवस टिकत नाही. अगदी तीन ते चार दिवस हे लाडू टिकतात. पण आज आपण हे लाडू बनवल्यानंतर तीन ते चार महिने हे लाडू अजिबात खराब होणार नाहीत अशा पद्धतीने आज आपण लाडू बनवणार आहोत. रोज एक लाडू खाल्ल्याने सांधेदुखी आणि हिमोग्लोबिनची कमतरता असेल तर ह्या लाडूमुळे ते दूर होणार आहे. लाडू बनवायला खूप सोपे आहेत, अगदी झटपट बनवून तयार होतात. अगदी कोणालाही जमेल किंवा कोणतीही पूर्वतयारी न करता हे लाडू बनवता येतील. चला तर पटकन सुरुवात करूयात. हे लाडू बनवण्यासाठी इथे मी एक वाटी अळीव घेतलेले आहेत. आता या अळीवला बाजारामध्ये हलीम असेही म्हणतात. किराणा दुकानामध्ये हे सहज तुम्हाला मिळून जातील. अळीवमध्ये लोह, कॅल्शियम, फॉलिक ॲसिड आणि व्हिटॅमिन सी यांसारखे भरपूर पोषक घटक असतात, ज्यामुळे ते हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी, रक्त शुद्ध करण्यासाठी, मासिक पाळी जर का तुमची अनियमित असेल तर नियमित करण्यासाठी आणि केसांच्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. अळीव स्नायूंना ऊर्जा देते आणि हाडे व सांध्यांसाठी देखील उपयुक्त आहे. स्लो गॅसवरती आपल्याला हे अळीव चार ते पाच मिनिटं असे भाजून बाजूला करून घ्यायचे आहे. ताटामध्ये थंड करायला ठेवायचे आहे. त्याला घाम येणार नाही किंवा मॉइश्चर पकडणार नाही असे इथे हे आपल्याला अळीव पसरवून द्यायचे आहेत. त्यानंतर सारख्याच वाटीने मोजून आपल्याला अर्धी वाटी तीळ घालायचे आहेत. सर्व साहित्य एकाच वाटीने मोजा म्हणजे प्रमाण चुकणार नाही. तीळ खाल्ल्याचे सुद्धा अनेक आरोग्यदायी फायदे आहेत, जसे की हाडे मजबूत होणे, पचन सुधारणे आणि कोलेस्टेरॉलची पातळी कमी होणे. तसेच तिळामुळे त्वचा आणि केसांचे आरोग्यही सुधारते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि तणावसुद्धा कमी होतो. आता हे तीळसुद्धा चटचट उडेपर्यंत आपल्याला अगदी स्लो गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. पुन्हा त्याच कढईमध्ये सारख्याच वाटीने मोजून दोन वाटी आपल्याला किसलेलं खोबरं घ्यायचं आहे सुकं. अगदी कमी गॅसवरती खोबरंसुद्धा सतत हलवत आपल्याला एकसारख्या रंगावरती भाजून घ्यायचं आहे. ते जास्त करपवायचं नाही किंवा काळपटही करायचं नाही. सर्व साहित्य असं स्लो गॅसवरती भाजून घेतल्यामुळे लाडू भरपूर दिवस टिकण्यास मदतही होते. कुरकुरीत होईस्तोपर्यंत आपल्याला हे खोबरं अगदी स्लो गॅसवरती सतत हलवत भाजून घ्यायचं आहे. खोबरं इथे भाजून झाल्यानंतर कढईसुद्धा आपल्याला नॅपकिनने क्लीन करून घ्यायची आहे, म्हणजे जे काही खोबऱ्याचे कण उरतात तर त्याने पुढचे पदार्थ करपणार नाहीत.
आता त्याच कढईमध्ये आपल्याला एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. एक वाटी आपण अळीव घेतले होते तर त्यासाठी इथे पाव वाटी आपल्याला डिंक वापरायचा आहे. हे अगदी अचूक प्रमाण आहे. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी म्हणजेच इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी किंवा मग हाडे मजबूत होण्यासाठी, शिवाय वजन कमी करण्यासाठी आणि अशक्तपणा दूर करण्यासाठी डिंकाचा आहारामध्ये वापर केला जातो. शक्यतो डिंक काही असाच खाल्ला जात नाही, म्हणूनच तो लाडूमध्ये घातला जातो आणि लाडूची पौष्टिकताही वाढते. चांगल्या पद्धतीने संपूर्णपणे हा डिंक फुलोस्तर आपल्याला अगदी स्लो गॅसवरती असा तळून घ्यायचा आहे तुपामध्ये. डिंक इथे मी तळून घेतलेला आहे सर्वच. आता पुढची तयारी करूया. आता इथे मी भोपळ्याच्या बिया, त्यानंतर काळे मनुके, बदाम, काजू असे इथे मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तुमच्या घरामध्ये तुम्हाला जे काही ड्रायफ्रूट्स उपलब्ध असतील कमी जास्त प्रमाणात घेतले तरी पण चालणार आहे. तुपामध्ये आपल्याला हे ड्रायफ्रूट चांगल्या पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होतं ना की पावसाळ्यामध्ये बऱ्याच वेळेला ह्या ड्रायफ्रूटमध्ये मॉइश्चर राहतं किंवा ओलावा राहतो आणि त्याचमुळे ना लाडू आपल्या इथे खराब होऊ नये किंवा खवट वास येऊ नये ड्रायफ्रूटमुळे, म्हणूनच आपल्याला इथे ही प्रोसेस करायची आहे. दोन चमचे खसखससुद्धा घालायचे आहे. खसखसमध्ये सुद्धा भरपूर अँटीऑक्सिडंट असतात, भरपूर पौष्टिक घटक असतात. आता इथे सर्वच तयारी आपली झालेली आहे. ज्या वाटीने आपण सुरुवातीला साहित्य मोजलं त्याच वाटीने दीड वाटी इथे मी गुळही घेतलेला आहे. वेलची पावडर लागणार आहे. पूर्णपणे अळीव आणि तीळ थंड झाल्यानंतर छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला बारीकसर याची पावडर तयार करून घ्यायची आहे. शक्यतो छोटं मिक्सरचं भांडच वापरा, मोठ्या भांड्यामध्ये काय होतं ना की हे बारीक होत नाहीत व्यवस्थित. दोन बॅचमध्ये एकत्रित अशी मी यांची पावडर तयार करून घेते. तीळ घातल्यामुळे लाडूला खूप जास्त खमंगपणा येतो. मस्त असे खुसखुशीत हे लाडू इथे बनवून तयार होतात. अगदी जाडसर नाही, बारीक स्वरूपामध्ये आपल्याला ही पावडर इथे तयार करून घ्यायची. तुम्ही बघू शकताय. भाजून घेतलेलं सर्व साहित्य सेपरेट करून घ्यायचं आहे आपल्याला अगोदर आणि त्यानंतर तीळ आणि अळीव असे सेपरेट आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. खोबऱ्याबरोबर जर का ते बारीक करायला गेलो ना तर व्यवस्थित हे बारीक होत नाही. अळीव कुठेतरी एका साईडला राहून जातात, कारण ते आकाराने साईजने लहान असल्यामुळे ते व्यवस्थित बारीक होत नाही. त्यामुळेच आपल्याला तीळ आणि अळीव असे एकत्रितपणे बारीक करायचं आहे. इथे ही प्रोसेस लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर खोबरंसुद्धा बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. अगदी बारीक स्वरूपामध्ये खोबरंसुद्धा आपल्याला मिक्सरमध्ये तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर डिंकसुद्धा सर्वच मिक्सरमध्ये घालून आपल्याला याची सुद्धा बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. अगदी बारीक पावडर याची लगेचच तयार होते. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूटची सुद्धा पावडर तयार करून घ्यायची आहे. खसखस आणि तीळ घातल्यामुळे लाडूला तर अप्रतिम अशी चव येऊन जाते. एकदा तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करा. चला तर सर्वच ड्रायफ्रूट इथे मी बारीक करून घेते. शेवटला कढाईमध्ये जे काही ड्रायफ्रूट उरलेले होते तर ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी घालून घेतलेले आहेत.
सोबतच आपल्याला गूळ देखील बारीक करून घ्यायचा आहे. उरलेला जो काही एक वाटी गूळ आहे तर तो आपण जे काही लाडूचं मिश्रण तयार केलेलं होतं त्यामध्ये घालून पुढे बारीक करून घेणार आहोत. एक वाटी अळीवसाठी इथे दीड वाटी गूळ मी वापरलेला आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. यापेक्षा कमी गूळ घालायचा नाही, नाहीतर मग लाडूला बाइंडिंग इथे येणार नाही. गूळ जर का तुम्हाला इथे कमी वापरायचा असेल तर तुम्ही मनुक्यांचं प्रमाण वाढवू शकता, ज्यामुळे लाडूला मस्त असं बाइंडिंग इथे येऊन जाईल. सर्वच गूळ आता या मिश्रणामध्ये ॲड करून घ्यायचा आहे आणि पुन्हा हे सर्वच मिश्रण मिक्सरमध्ये आपल्याला एकदा बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ अगदी सर्व बाजूंनी व्यवस्थित असा मिक्स होऊन जाईल. कुठेच याच्या गाठी गुठळ्या अशा राहणार नाहीत गुळाच्या. चला तर सर्वच मिश्रण एकदा मिक्सरमध्ये बारीकसर असं फिरवून घेऊयात. सर्वच मिश्रण इथे मी गूळ घालून बारीक फिरून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. असं केल्यामुळे सगळ्या बाजूंनी गूळ व्यवस्थित मिक्स होतो. आता इथे सांगितल्याप्रमाणे गुळाचंही प्रमाण घ्यायचं आहे. एक चमचा आपल्याला यामध्ये वेलची पावडर घालायची आहे, ज्याने खूप फ्लेवर मस्त येणार आहे लाडूला. एक वाटी जर का अळीव असेल त्याचबरोबर दोन वाटी खोबरं घ्यायचं आहे, अर्धी वाटी आपल्याला तीळ घालायचे आहेत आणि त्यानंतर दीड वाटी या सर्वांसाठी आपल्याला गूळ घालायचा आहे. किंवा मग गुळाच्या ऐवजी तुम्ही मनुक्यांचं प्रमाणही वाढवू शकतात. अशा पद्धतीने आपल्या लाडूला बाइंडिंग खूप मस्त येणार आहे आणि अगदी पटापट खूप जास्त तुपाचाही वापर न करता फक्त दोन चमचे तुपामध्ये आज आपण हे लाडू बनवलेले आहेत. सर्व मिश्रण एकदा व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर एकाच हाताने इथे मी तुम्हाला लाडू वळवून दाखवत आहे. खूप जास्तीची ताकद न लावता अगदी पटापट इथे हे लाडू वळले देखील जातात. बाइंडिंग खूप छान येतं, चवीला तर अप्रतिम असेच हे लाडू इथे बनवून तयार झालेले आहेत. सध्या वातावरणामध्ये थंडीसुद्धा वाढत आहे, त्यामुळे अगदी आवर्जून घरोघरी हे लाडू बनायलाच हवेत. शक्यतो एकाच हाताने हे लाडू इथे तयार करून घेतल्यामुळे लाडूंना आकारही अगदी एकसारखा येऊन जातो. खुसखुशीत लाडू बनवून तयार झालेत. मस्त गोल गरगरीत असे लाडू इथे आपले बनवून तयार झालेले आहेत. एक किलोच्या अगदी अचूक प्रमाणामध्ये हे लाडू बनवून तयार होतात. तुम्हाला जर का लाडूचा बिझनेस करायचा असेल तर ही अगदी सोपी पद्धत आहे लाडू बनवण्याची. कशी वाटली मग फ्रेंड्स तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली का? आवडली असेल तर नक्की तुम्ही या पद्धतीने ही लाडूची रेसिपी ट्राय करा. नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईकसुद्धा करा, म्हणजे त्याने मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत रेसिपी शेअर नक्की करा, म्हणजे त्यांनाही असे छान छान व्हिडिओज पाहता येतील किंवा रेसिपी बनवता येईल. चला तर पुन्हा भेटूयात अशाच छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत friends, always keep smiling and keep cooking. Bye bye.